मसाले आपल्याला घालायचे. हळद टाकते छोटा 1 चमचा, लाल तिखट टाकते 1 चमचा, गरम मसाला टाकते अर्धा चमचा. थोडं तिखट तुमच्या आवडीप्रमाणे टाकायचं आहे. धणे पूड टाकते 1 चमचा, जिरं पूड आहे अर्धा चमचा. घेऊया तांदळाचं पीठ लावलं आहे मी याला. थोडंसं पीठ टाकायचं आपण, पीठ लावून घेणार आहे ढोकळ्यासारखं. उघडी मारायची, पीठ सुकवायला घेऊया आपण. पलटून खरपूस भाजून घेणार आहे. नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण पालकचा पराठा कसा बनवायचा ते बघणार आहे. एकदम झटपट अशी रेसिपी आहे आपली. सकाळच्या मुलांच्या तुम्ही टिफिनला पण देऊ शकता किंवा तुमच्या सकाळच्या ब्रेकफास्टला पण ही रेसिपी बनवू शकता. पालकमध्ये भरपूर प्रमाणात फायबर असतं, तसंच आपल्या केसासाठी वगैरे पण पालक खूप चांगलं असतं त्याच्या ग्रोथसाठी. चला तर मग पालकचा पराठा बनवायला घेऊया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्याबद्दल बेल आयकनचं बटन आहे ते क्लिक करा, म्हणजे याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. Palak paratha बनवायला मी हा 1 जोडी पालक घेतला आहे, साफ केला आहे, थोडे थोडे दांडे काढले त्याचे, जास्त देठ काढले नाही आहेत. आणि तो कापायच्या आधी आपण स्वच्छ 2 ते 3 वेळा धुवून घेणार आहे. पाण्यात 10 मिनटं मी भिजत घातलेला. कोणतीही पालेभाजी पाण्यात भिजत घातली की थोडी ताजी होते ती. असा पालक माझा ताजाच होता, पण 10 मिनटं मी भिजत घातलेला. आता याला स्वच्छ धुवून घेते अजून 2 ते 3 पाण्यामध्ये. 3 ते 4 वेळा स्वच्छ धुवून घेतली मी. आता याला बारीक कापून घेऊया आपण. याला बारीक कापूया.
असं सर्व पालक छान बारीक कापून घेतला आहे मी. आता आपण ह्याचं पीठ मळायला घेऊया. ते माझे फूड प्रोसेसर आहे, त्याच्यावरच मी पीठ मळणार आहे. त्यात सर्व पालक घालून घेते आधी खाली. सर्व पालक मी याच्यात घालून घेतले. त्याच्यात सर्व मसाले आपल्याला घालायचे आहेत. हळद टाकते छोटा 1 चमचा, हे लाल तिखट टाकते 1 चमचा, गरम मसाला टाकते अर्धा चमचा. सगळं तिखट तुमच्या आवडीप्रमाणे टाकायचं आहे. हे धनेपूड टाकते 1 चमचा, जिरेपूड आहे अर्धा चमचा, हे सफेद तीळ टाकते 1 चमचा, हे आलं लसूण हिरवी मिरचीची पेस्ट आहे ती टाकते अर्धा चमचा, 2 चमचे बेसन टाकते. बेसनाने आपल्याला आपल्या पराठ्याला छान खमंगपणा येतो. हे 2 चमचे तांदळाचं पीठ टाकते. तांदळाच्या पिठाने थोडा खुसखुशीत होता आपला पराठा. 1 वाटी हे गव्हाचं पीठ टाकते, हे दुसरी वाटी टाकते. 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतले मी. हे मीठ टाकते अर्धा चमचा, चवीनुसार मीठ टाकायचे. पालकमध्ये आपल्या पाणी आहे त्यामुळे मी आधी असंच फिरवून घेणार आहे, पाणी न टाकता. नंतर थोडं थोडं पाणी टाकायचं आहे त्यात. पाणी न टाकता आपण एकदा फिरवून घेतलं आहे. आता ह्याच्यात 1 कप पाणी टाकते मी, अजून अर्धा कप टाकते, 1.5 कप आपल्याला पाणी लागेल. छान परफेक्ट असा आपला गोळा मळून झाला आहे पिठाचा. फूड प्रोसेसरमध्ये जर एकदा तुम्हाला पाण्याचा अंदाज कळला तर 2 मिनिटात पीठ मळून होतं. आणि हे सर्व पीठ काढून घेते मी. असे छोटे छोटे गोळे करून घेतलेत मी. आता हे तांदळाच्या पिठामध्ये मी हे करणार आहे. तांदळाचं पीठ लावून घेतलं. तांदळाच्या पिठावर पराठा छान लाटला. त्याला थोडंसं तूप लावायचं आहे वरून. तूप लावून करते. तुम्हाला जर तेल लावून करायचं तेल लावून पण करू शकता. थोडंसं पीठ टाकलं आहे आतमधून, परत ह्या साईडनी तूप लावून थोडंसं पीठ टाकणार आहे. घडी बंद करायची अशी. परत तांदळाच्या पिठात मी परत त्याला तांदळाचं पीठ व्यवस्थित लावून घेते. कोणत्या तुम्हाला शेपचा पाहिजे तसा पराठा बनवू शकतो, चौकोन पण बनवू शकता. आता हे जाड जी साईड आहे त्या साईडने लाटला तर गोल पराठा बनणार आहे. आपण गोल बनवूया पराठा.
असा आपला पराठा लाटून झाला आहे. आता याला आपण भाजायला घेऊया. गॅसवर तवा ठेवला आहे मी तापायला. तवा आपला तापला आहे, त्याला थोडंसं तूप लावून घेते मी. एका साईडने पलटून घेऊया. तूप लावते मी. तुम्हाला अमूल बटर, तेल काही लावू शकता. छान असं तूप लावून मी दोन्ही साईडने खरपूस असा भाजून घेणार आहे पराठा. छान असा दोन्ही साईडने भाजला आहे तूप लावून आपण आता काढून घेऊया. आता जाळीवरच काढून घेणार आहे मी, म्हणजे खालच्या वाफेने आपला ओला होणार नाही पराठा. दुसरा पण लाटून घेऊया. तांदळाचं पीठ लावलं आहे मी याला, थोडंसंच लाटायचं आहे. त्याला तूप लावलं आहे आणि थोडंसं पीठ टाकायचं आहे आतून. आतून पण तूप लावून घेणार आहे दुसऱ्या साईडने. छान घडी मारायचे, परत तांदळाचं पीठ टाकायचं आपल्याला आणि छान लाटून घ्यायचं आहे. जर तुमचं पीठ पातळ वगैरे झालं असेल तर गव्हाचं पीठ लावण्यापेक्षा तांदळाचं पीठ लावलं तर छान घट्ट पण होतं पीठ, पराठा छान लाटला पण जातो तांदळाच्या पिठावर. पलटून घेते मी. तूप लावून दोन्ही साईडने छान खरपूस भाजून घेणार आहे. छान भाजला आहे हा खरपूस दोन्ही साईडने, काढून घेऊया याला पण. असा गरमागरम palak paratha आपला रेडी आहे सकाळच्या ब्रेकफास्टसाठी किंवा टिफिनसाठी. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा. गरमागरम चहाबरोबर सर्व केला आहे मी. तुम्ही कोणत्याही चटणीबरोबर किंवा दह्याबरोबर पण सर्व करू शकता.